नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अत्यंत अशा महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. आपण सगळेजण जाणतो की देश चालवणाऱ्या व्यक्तीवर किती मोठ्या जबाबदाऱ्या असतात. देशाचे पंतप्रधान म्हणजे केवळ एक राजकीय नेता नाही, तर संपूर्ण जगाच्या नजरेत असणारे एक प्रभावी व्यक्तिमत्व असते. आपल्या भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांचं उदाहरण घ्या. वय वाढलेलं असलं तरी ते आजही तंदुरुस्त, ऊर्जावान आणि सदैव कामात रमलेले दिसतात. दररोज हजारो बैठकांमध्ये सहभागी होणं, लांब प्रवास, सतत लोकांशी संवाद, तणावपूर्ण परिस्थिती हाताळणं हे सगळं करतानाही मोदीजी कधी थकलेले वाटत नाही. खरं तर त्यांच्या या तंदुरुस्त जीवनशैलीचं रहस्य काही खास सवयींमध्ये दडलेलं आहे. या सवयी आपण आपल्या आयुष्यात पाळल्या तर आपल्यालाही निरोगी आणि ऊर्जावान राहणं शक्य आहे. या व्हिडिओमध्ये आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 5 महत्त्वाच्या हेल्दी सवयींचा आढावा घेणार आहोत. या सवयी कोणत्याही महागड्या औषधोपचारांवर किंवा उपकरणांवर अवलंबून नाहीत. या अगदी साध्या पण जीवन बदलवणाऱ्या आहेत. तर चला जाणून घेऊया त्या कोणत्या आहेत आणि आपण त्या आपल्या जीवनात कशा आणू शकतो. नंबर 1, नियमित व्यायाम आणि योगा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जीवनशैलीत योगा आणि व्यायामाला मध्यवर्ती स्थान आहे. ते दररोजच्या दिनचर्येची सुरुवात योगासनं, प्राणायाम आणि ध्यानाने करतात. यामुळे त्यांच्या शरीराला लवचिकता, स्नायूंना ताकद आणि हाडांना बळ मिळतं, तर मानसिक स्थैर्य टिकून राहतं. योगासनं आणि प्राणायामामुळे रक्ताभिसरण सुधारतं, रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि शरीरातील ताणतणाव दूर होतो. ध्यानामुळे मन स्थिर राहतं, एकाग्रता वाढते आणि निर्णय क्षमता सुधारते. मोदीजींचा हा दिनक्रम केवळ त्यांना निरोगी ठेवत नाही, तर समाजालाही संदेश देतो की नियमित योगा आणि व्यायाम केल्याने व्यस्त जीवनशैलीतही तंदुरुस्त राहता येऊ शकतं. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिल्यास दिवसातून 30 मिनिटांचा योगा किंवा हलका व्यायाम हृदयविकार, मधुमेह आणि उच्च रक्तदाब यांसारख्या आजारांपासून संरक्षण देऊ शकतो. मोदीजी स्वतः अनुलोम विलोम, कपालभाती आणि भस्त्रिका यांसारख्या प्राणायामांचा नियमित सराव करतात, जे फुफ्फुसांची क्षमता वाढवतात, श्वसन तंत्राला बळकट करतात आणि शरीराला पुरेशा प्रमाणात ऑक्सिजन पुरवतात. त्यामुळे ऊर्जा टिकून राहते आणि शरीर, मन ताजेतवाने राहते. आपणही दिवसातील फक्त 20 ते 30 मिनिटं योगा, चालणे किंवा स्ट्रेचिंगसाठी दिली तर शरीरात आणि मनात मोठा बदल जाणवू शकतो. व्यायाम हा फक्त शारीरिक आरोग्यासाठीच नाही, तर मानसिक शांततेसाठीही महत्त्वाचा आहे आणि मोदीजींचं जीवन त्याचं प्रेरणादायी उदाहरण आहे. नंबर 2, शिस्तबद्ध आणि पौष्टिक आहार. मोदीजींच्या जीवनशैलीत आहाराला खूपच महत्त्वाचं स्थान आहे. त्यांचा आहार साधा, पारंपरिक आणि पोषक तत्वांनी समृद्ध असतो. भाज्या, डाळी, हंगामी फळं आणि भरपूर पाणी हे त्यांच्या दैनंदिन जेवणाचा अविभाज्य भाग आहे. जंक फूड, तळलेले आणि तेलकट पदार्थ किंवा जास्त साखर यापासून ते पूर्णपणे दूर राहतात. त्यामुळे शरीर हलकं राहतं, पचनसंस्था सुरळीत काम करते आणि दिवसभर ऊर्जा टिकून राहते. शिवाय हळद, तूप, मूग डाळ, लिंबू पाणी यांसारखे पारंपरिक सुपरफूड्स त्यांच्या आहारात असल्यामुळे शरीराला आवश्यक जीवनसत्व आणि खनिजं मिळतात.
हे घटक केवळ शारीरिक आरोग्य सुधारत नाहीत, तर रोगप्रतिकारक शक्ती वाढवून आजारांपासून संरक्षणही करतात. संशोधनानुसार संतुलित आहार घेतल्याने दीर्घकालीन आजारांचा धोका कमी होतो आणि जीवनाची गुणवत्ता सुधारते. मोदीजींचं उदाहरण स्पष्ट सांगतं की साधं पण पौष्टिक अन्न खाल्लं तर उत्तम आरोग्य टिकवता येतं. आपल्यालाही जर आरोग्य जपायचं असेल तर फास्ट फूड किंवा प्रोसेस्ड अन्न टाळून घरगुती जेवणावर भर द्यायला हवा. संतुलित आहार केवळ शरीर निरोगी ठेवत नाही, तर मानसिक समाधान देऊन जीवन अधिक आनंदी आणि तणावरहित बनवतं. यामुळेच आहार हा आरोग्य टिकवण्याचा सर्वात महत्त्वाचा पाया मानला जातो. नंबर 3, सकाळी लवकर उठणं. मोदीजींचा दिवस सूर्योदयाआधी सुरू होतो आणि हीच त्यांची सर्वात मोठी जीवनशैलीतील ताकद मानली जाते. पहाटेची वेळ मनशांती, ताजेपणा आणि ऊर्जेचा नैसर्गिक स्रोत असते. यावेळी उठल्याने त्यांना व्यायाम, योगाभ्यास, प्राणायाम, वाचन आणि चिंतन यासाठी पुरेसा वेळ मिळतो. यामुळे त्यांच्या दैनंदिन जीवनात शिस्त आणि नियोजन टिकून राहतं. लवकर उठल्यावर शरीरातील हार्मोन्स संतुलित राहतात, मेंदू अधिक एकाग्रतेने काम करतो आणि निर्णय क्षमता वाढते. त्यामुळे दिवसभरातील कामं अधिक सोप्या आणि प्रभावी पद्धतीने पूर्ण करता येतात. मोदीजींच्या शिस्तप्रिय जीवनशैलीत या सवयीचा मोठा वाटा आहे. वैज्ञानिक संशोधन देखील हेच सांगतं की लवकर उठणारे लोक मानसिकदृष्ट्या अधिक स्थिर असतात आणि त्यांच्यात तणावाची पातळी तुलनेने कमी आढळते. सकाळी उठल्याने झोपेचं चक्र व्यवस्थित होतं, ज्यामुळे दिवसभर ऊर्जा टिकून राहते. ही सवय केवळ शरीरासाठीच नाही, तर मन आणि आत्म्याच्या शांतीसाठी सुद्धा उपयुक्त ठरते. आपल्यालाही जर लवकर उठण्याची सवय लावायची असेल तर अचानक बदल करण्याऐवजी दररोज 15 मिनिटे आधी उठण्याचा प्रयत्न करावा. हळूहळू हा वेळ वाढवून आपण सकाळी 1 तास आधी उठण्याची सवय लावू शकतो. या छोट्या पण परिणामकारक बदलामुळे जीवनशैलीत सुधारणा होते, आरोग्य टिकून राहतं आणि आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोनही बदलतो. नंबर 4, उपवासाचे पालन. मोदीजी उपवासाला फक्त धार्मिक परंपरेपुरतं मर्यादित मानत नाहीत, तर तो एक आरोग्यदायी जीवनशैलीचा भाग आहे असं ते मानतात. चातुर्मासासारख्या प्रसंगी ते दिवसातून एकदाच जेवण घेतात आणि त्यातून त्यांच्या शरीराला विश्रांती मिळते. उपवास म्हणजे अन्नाचा त्याग नव्हे, तर पचन संस्थेला योग्य विश्रांती देणं आणि शरीरातील नैसर्गिक शुद्धीकरण प्रक्रियेला चालना देणं. उपवासाच्या काळात शरीरातील विषारी द्रव्य बाहेर पडतात, पोट हलकं राहतं आणि एकंदरीत आरोग्य सुधारतं. मोदीजींच्या या सवयीमुळे त्यांच्या शिस्तबद्ध जीवनशैलीचं आणि आरोग्याविषयी असलेल्या जागरूकतेचं दर्शन घडतं. आधुनिक विज्ञानात देखील उपवासाचे फायदे मान्य करण्यात आलेले आहेत. आजकाल जगभर लोकप्रिय झालेला इंटरमिटंट फास्टिंग हा प्रकार भारतीय संस्कृतीत शतकानुशतकांपासून अस्तित्वात आहे. यामुळे वजन नियंत्रणात राहतं, इन्सुलिन संवेदनशीलता वाढते आणि मेंदूची कार्यक्षमता सुधारते. आपणही आठवड्यातून एकदा उपवास केल्याने आणि ठराविक वेळेनंतर खाण्याची सवय लावल्याने शरीर हलकं वाटतं, ऊर्जा टिकते आणि तणाव कमी होतो. दीर्घकाळासाठी ही सवय शरीराचं तसेच मानसिक आरोग्य मजबूत ठेवते. त्यामुळे उपवास हा फक्त परंपरा किंवा श्रद्धा नसून विज्ञान आणि आरोग्य या दोन्हींचा सुंदर संगम आहे. नंबर 5, सकारात्मक दृष्टिकोन आणि शिस्तबद्ध दिनचर्या. मोदीजींच्या निरोगी जीवनशैलीमागचं आणखी एक महत्त्वाचं रहस्य म्हणजे त्यांचा सकारात्मक दृष्टिकोन.
कामाचा ताण कितीही वाढला तरी ते शांत, स्थिर आणि ऊर्जावान राहतात. सकारात्मक विचारसरणीमुळे मानसिक आरोग्य सुधारतं, तणाव कमी होतो आणि आत्मविश्वास वाढतो. मोदीजींच्या शिस्तबद्ध जीवनशैलीत याचा मोठा वाटा आहे. ठराविक वेळी उठणं, ठराविक वेळी जेवण घेणं आणि दिवसाचं योग्य नियोजन करणं ही त्यांची सवय आहे. यामुळे त्यांची कार्यक्षमता वाढते आणि ते दिवसभर लक्ष केंद्रित ठेवू शकतात. तसेच झोपायच्या आधी मोबाईल वापरणं टाळणं, सकाळी ध्यान करण्यासाठी वेळ देणं आणि प्रेरणादायी गोष्टी वाचणं ही त्यांच्या दिनचर्येचा अविभाज्य भाग आहे. यामुळे त्यांना मानसिक स्थैर्य आणि नव्या ऊर्जेची जाणीव होते. आपणही या सवयी आपल्या आयुष्यात आणल्या तर मोठा बदल जाणवू शकतो. उदाहरणार्थ, दररोज ठराविक वेळेला झोपणं, सकाळी स्वतःसाठी थोडा वेळ देणं किंवा दिवसाची सुरुवात कृतज्ञतेच्या भावनेने करणं या छोट्या छोट्या गोष्टी आपल्यात सकारात्मकता निर्माण करून आयुष्य अधिक समृद्ध आणि आनंदी बनवतात. मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की पैसा, पद, कीर्ती या सगळ्यांपेक्षा आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. छोट्या छोट्या सवयींनी आपणही आपलं जीवन अधिक निरोगी, आनंदी आणि यशस्वी करू शकतो. मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटला असणार. तेव्हा अशाच प्रकारच्या आरोग्यवर्धक कंटेंट्स करिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला नक्की प्रेस करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.